नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार नंदकिशोर मुंदडा यांनी घेतल्यानंतर आता नगरपरिषदेचा उपनगराध्यक्ष कोण होणार याकडे अंबाजोगाई शहराचे लक्ष लागले असून नगरपरिषदेमध्ये नगरसेवकाचे संख्याबळ पाहता उपनगराध्यक्ष हा माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या गटाचा होणार हे आता स्पष्ट झाले आहे. कारण मोदी गटांच्या जवळपास वीस नगरसेवक निवडून आले आहेत, त्यामुळे उपनगराध्यक्ष हा मोदी यांचा गटाचाच होणार. मात्र नेमके उपनगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार या मात याबद्दल मात्र प्रचंड गोपनीयता पाळली गेली आहे. उपनगराध्यक्षाची निवड उद्या होणार असून या पदासाठी कोण इच्छुक आहेत किंवा कोणाची वर्णी लागणार याकडे अंबाजोगाईकरांचे लक्ष लागून आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वीस नगरसेवक असल्यामुळे स्वीकृत नगरसेवकामध्ये दोन स्वीकृत नगरसेवक पापा मोदी गटांचे होतील. या स्वीकृत नगर नगरसेवकाच्या पदासाठी म्हणजे ज्या नगरसेवकांची जी मागणी आहे ती दोन नावासाठी आहे. एक माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी आणि दुसरी मागणी माजी उपनगराध्यक्ष बबनराव लोमटे या दोघांना स्वीकृत नगरसेवकपदी निवड करावी अशी मानसिकता आहे नगरसेवकांची. आता उद्या या उपनगराध्यक्ष निवडीसोबत स्वीकृत नगरसेवक या पदासाठी कोणाची वर्णी लागते याकडेही जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल आम्ही अंबाजोगाई शहरातील वळसा घालणारा जो रिंग रोड आहे या रिंग रोडवर उभ्या असणाऱ्या ट्रॅव्हल्स तसेच नगर परिषद कार्यालयासमोर व जगतकर व मोदी यांच्या इमारतीसमोर जे रस्त्याच्या दोन्ही बाजूने भाडे भाड्यावर चालणारे ज्या चारचाकी वाहने आहेत, जे या चारचाकी मालक वाहनाचे मालक हे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक आहेत, या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. आमच्या माहितीप्रमाणे पोलिसांनी रिंग रोडवर असणाऱ्या ट्रॅव्हल्स चालकावर दंड आकारला. मात्र संत भगवान बाबा चौकातील ट्रॅव्हल्स असो, मग या नगर परिषद कार्यालयासमोरची रस्त्यावर लागणाऱ्या चारचाकी वाहने असो, जी माहिती मिळत आहे त्या वळसा वळसा घालणारे रिंग रोडवर जे ट्रॅव्हल्स धारक आहेत त्यांनी स्वतंत्र ट्रॅव्हल्सना उभा राहण्यासाठी जागा घेतल्याची समजते, ही चांगली गोष्ट आहे. मात्र त्याच पद्धतीनं या चारचाकी वाहन चालकांनी सुद्धा आपली स्वतंत्र व्यवस्था वाहने थांबण्यासाठी केली तर ही रस्त्यावरची जी गर्दी आहे, जे वाहतुकीला जे अडथळा निर्माण होते ती होणार नाही व पोलिसावर व आर टी ओ यांना पुन्हा या या वाहन चालकावर गुन्हे दाखल करायचे, नो पार्किंगचा खटला देण्याची पाळी येणार नाही. यासाठी स्वतःहून या चारचाकी व ट्रॅव्हल्स जे रस्त्यावर उभे आहेत त्यांनी हा स्वतःहून विचार केला पाहिजे, ही गोष्ट मात्र नक्की. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे अंबाजोगाईचे नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा व त्यांचे नगरसेवक हे निवडून आल्यानंतर आता शहरामध्ये विविध भागामध्ये त्यांचा सत्कार समारंभ सुरू आहे. काल एका समारंभात बोलताना नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी सांगितले की आगामी काळामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये विविध वार्डामध्ये नगरपरिषद प्रशासनातील विभाग प्रमुख, नगराध्यक्ष व नगरसेवक त्या त्या वार्डामध्ये जाऊन जनता दरबार घेणार आहेत. या जनता दरबारामध्ये जनतेने आपापल्या समस्या मांडायला हव्यात, त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. सर्व जरी समस्या सुटल्या नाही तर किमान या संदर्भात समस्या पुढे निर्माण होणार नाहीत, या संदर्भात या संदर्भात मदत होईल हे मात्र नक्की. चौथी बाब म्हणजे अंबाजोगाईच्या शहरामध्ये ज्या स्वच्छतेच्या संदर्भात मागील कंत्राटदाराचे पगार थांबणे असो, कंत्राटदाराने थांबविली का नगर परिषद, कारण कंत्राटदार हे कर्मचारी कंत्राटदाराचे आहेत, नगर परिषदेचा थेट याशी संबंध येत नसला तरी कंत्राटदाराला नगर परिषद प्रशासन देयक अदा करते. मात्र या संदर्भात जी जो कर्मचाऱ्यांचा आणि कंत्राटदाराचा वाद आहे, त्यांनी पगारी दिले नाहीत, पी एफ जमा केला नाही, या संदर्भात नगर परिषद प्रशासनाने संबंधित कंत्राटदाराला या संदर्भात सूचना देणे आवश्यक होते. मात्र आता तो कालावधी निघून गेला. अंबाजोगाई शहरामध्ये ज्या सध्या स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे, अंबाजोगाई शहरातील सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे अंबाजोगाईचे एस स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचा परिसर गेली अनेक वर्षापासून प्रचंड दुर्गंधीयुक्त होता, स्वच्छता नव्हती. मात्र न प्रशासनाने, शासकीय रुग्णालयाच्या प्रशासनाने बी व्ही जी या स्वच्छता करणाऱ्या एजन्सीला सदरील काम दिले. आश्चर्याचे बाब म्हणजे या रुग्णालय परिसरामध्ये तसेच वार्डामध्ये रुग्णालयामध्ये एवढी प्रचंड घाण होती, ती या स्वच्छता एजन्सीने अत्यंत स्वच्छ करून पूर्ण अख्खा एस आर टी आरचा परिसर हा स्वच्छ केला आहे. त्याच पद्धतीनं अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने सुद्धा जर अशा एजन्सीला स्वच्छतेच्या संदर्भात कंत्राट दिले तर अंबाजोगाई शहर सुद्धा एस आर टी आर रुग्णालयासारखे स्वच्छ चकचकीत होईल. आणि दुसरी बाब म्हणजे ज्या बी व्ही जी कंपनीच्या संदर्भात कंपनी का येस कंत्राटी जरी कामगार असले तरी त्यांना त्यांचा असणारा ड्रेस कोड, त्यानंतर त्या स्वच्छतेच्या करण्यासंदर्भात त्यांची असलेली पारदर्शकता, यामुळे अंबाजोगाई शहराचाही चेहरा मोहरा बदलायचा असेल, स्वच्छता करायची असेल व इतर ह्या कर्मचाऱ्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या राहू द्यायच्या नसतील तर बी व्ही जी सारख्या कंपनीला अंबाजोगाई नगर परिषदेनं पाचारण करून स्वच्छतेच्या संदर्भात जर कंत्राट दिले तर अंबाजोगाई शहर नक्की स्वच्छ होईल, एवढे मात्र नक्की. आता नगर परिषदेचे नगराध्यक्ष, नगर परिषद प्रशासन व नगरसेवक काय भूमिका घेतात याकडे अंबेजोगाईकरांचे लक्ष लागून राहिले आहे.